हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला मँगो मिल्कशेक आणि बनाना मिल्कशेक बनवून दाखवणार आहे. तर चला तर मग त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला असेच कनेक्टेड राहा, जास्तीत जास्त सपोर्ट करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
मँगो मिल्कशेक बनवण्यासाठी मी आंबा इथे व्यवस्थित कापून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचा आणि त्याचं गर काढून घेणार आहोत आणि मग ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. मिल्कशेक बनवण्यासाठी आपण इथे साखर घेतलेली आहे तीन चमचे, इथे बनाना घेतलेला आहे बारीक चिरलेला, गार्निशिंगसाठी वापरणार आहोत आपण.
मिल्कशेक बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे साखर, हे बनाना बनाना मिल्कशेक बनवण्यासाठी हे गार्निशिंगसाठी घेतलेलं आहे मी हा आंबा आणि हे ड्रायफ्रूट्स, हे सर्व मी गार्निशिंगसाठी वापरणार आहे.
इथे मँगो पण घेतलेला आहे आहे तो पण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता.
आणि साखर ही ग्राइंड करताना त्यामध्ये मिक्स करणार आहे.
नसेल वापरायचे तर
तर अगोदर आपण
काहीच हरकत नाही, पण गार्निशिंग केल्यावर छान वाटतात ड्रायफ्रूटची.
आंब्याचं मिल्कशेक बनवणार आहोत. चला मँगो मिल्कशेक बनवूयात.
चला तर मग आपण मँगो मिल्कशेक बनवायला सुरुवात करूया.
त्यासाठी मी मँगो इथं कट करून घेतलेला आहे.
मँगो मी कापून घेतलेला आहे, तो आपण टाकून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये.
आता त्यामध्ये
त्यात दूध ॲड करूयात.
दूध ओतून घेऊयात.
तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर त्यामध्ये ॲड करा.
त्यानंतर
मी त्यासाठी दीड चमचा साखर घेणार आहे.
दीड चमचा साखर टाकून घेणार आहोत. आता हे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत.
त्यानंतर त्यामध्ये एक बर्फाचा तुकडा आपण टाकून घेणार आहोत आणि ते मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत एकदम मस्त. त्याला असे ज्युसी टेक्चर आलं पाहिजे, एकदम बाहेर भेटतो तसं आपला मिल्कशेक बनव बनवून तयार होतो. बघू शकता तुम्ही इथे. आणि जे ड्रायफ्रूट्स आणि मँगो मी ठेवलेलं होतं त्याची गार्निशिंगही करून घेतलेली आहे. चला आता मग आपण बनाना मिल्कशेक बनवूया. त्यासाठी बारीक चिरलेला अर्धा बनाना घेतलेला आहे मी आणि त्यामध्ये साखर, आईस क्यूब ॲड करून घेतलेला आहे आणि तेही मिक्सरला ग्राइंड करून घेतलं. बघू शकता आपले इथे दोन्हीही मिल्कशेक तयार आहे. अगदी सोपे आहे करायला, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि माझे मँगो मिल्कशेक आणि बनाना मिल्कशेक कसे वाटले हे कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.